नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सध्या सर्वात मोठी महाराष्ट्रातील बातमी समोर येते. महाराष्ट्र सरकारला, महायुतीला सर्वात मोठा झटका, कोर्टाने दिलाय दणका. विधानसभा निवडणुका कशा झाल्या याबद्दलची विचारणा करत महाराष्ट्रातील निवडणुका रद्द करण्याची भूमिका नेमकी काय आहे बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात भारतीय जनता पार्टीसह एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला कोर्टाने दिलाय जबर धक्का. जाणून घेऊया महत्वाची बातमी. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं की विधानसभा निवडणुका पार झाल्या आणि महायुतीला स्पष्ट नव्हे तर अतिस्पष्ट बहुमत मिळत 200च्या वरती जागा मिळाल्या. हे त्यांनाही नवल वाटलं, परंतु हे यश कसं मिळालं हे त्यांची त्यांना समजलं नाही. महाराष्ट्रात कुठेही याचा आनंदोत्सव जल्लोष साजरा केला नाही. यातच लोकसभा निवडणुकीत विजय मिळालेल्या महाविकास आघाडीचा विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाला. यानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांसह वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी या मतदानावरती संशय व्यक्त केला होता. मतदानाच्या दिवशी निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावरती संध्याकाळी 6 वाजल्यापासून जवळजवळ 76 लाख मतदान झाल्याचे दिसत आहे. जर एवढे मतदान झाले असेल तर संध्याकाळनंतर प्रत्येक बूथवर किती मतदारांना टोकन वाटले याची आकडेवारी आणि व्हिडिओ क्लिप द्या, अशी मागणी प्रकाश आंबेडकर यांच्यासह विरोधी पक्षातील शिवसेना उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी गट शरद पवार, काँग्रेस यांनी केली. या संदर्भात आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुनावणी पार पडली. प्रकाश आंबेडकर यांनी युक्तिवाद मांडल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने महाराष्ट्र मुख्य निवडणूक अधिकाऱ्याला नोटीस पाठवली आहे. आणि या सुनावणीनंतर माध्यमांशी संवाद साधताना सध्या प्रकाश आंबेडकर यांनी सरळ सरळ महाराष्ट्र सरकारवरती, निवडणूक आयोगावरती जोरदार प्रहार केलाय. महाराष्ट्रातील निवडणुका रद्द कराव्या न अन्यथा हे 76 लाख मतदान शेवटच्या 6 वाजल्यानंतर कसे आणि कोणत्या बूथवर किती झाले याचा आढावा आम्हाला द्यावा, अशी मागणी त्यांनी केली आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ सध्या एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजपा पुढे कोणतं पाऊल टाकते बघावं लागेल. मात्र या महायुती सरकारला हा बसलेला कोर्टाचा सर्वात मोठा दणका लागेल. मित्रांनो, याबद्दल काय आपली प्रतिक्रिया व्यक्त करा.